Shri Swami Samarth.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण वन टच ब्लाऊजची संपूर्ण शिलाई पाहणार आहोत. तर ती कशा प्रकारे केलेली आहे, तर त्याला डिझाईन देखील काय केलेली आहे हे देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण पाहूया वन टक्स ब्लाऊजची
शिलाई. तर आता आपण पहिला पुढचा भाग जोडून घेऊया. तर हे अस्तरचे दोन भाग आहेत, ते आपण सुट्टी करून घेऊया आणि साडीतले भाग त्याच्यावरती ठेवायचे आहेत. दोन्हीही साईडला मी डाचाचे मार्किंग करून घेतलेलं आहे. थोडं मी डार्क करून घेते म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी सोपं पडेल. तर आता अस्तरवरती आपण साडीतले भाग जे कट केलेले आहेत ते ठेवून घेणार आहोत आणि चारही साईडने शिलाई टीप मारून घेणार आहोत. तर मी दुसऱ्या भागावर देखील चारी बाजूला टीप मारून घेते. तर आता आपण डाच मारून घेणार आहोत. त्यासाठी जो डाचाचा गोलसर फुगीर भाग आहे, दोन्ही पहिला जिथे आपण मार्किंग केले आहे ते दोन्ही असे समान खालच्या साईडला धरून घ्यायचं आहे आणि जो फुगीर भाग आहे त्याच्यावरून आपण शिलाई टीप मारून घेणार आहोत, म्हणजे आपला टक्स छान येतो. तर आता आपले दोन्हीही साईडला टक्स मारून झालेले आहेत. आता इथे आपण हुक्काने लुक्कपट्टी लावून घेणार आहोत. त्यासाठी 2 इंचाची पट्टी घेतलेली आहे, पण ही पट्टी खालून दुमडायची नाही, कारण खालच्या साईडला आपण कमरपट्टीला पट्टी जोडणार आहोत, त्यामुळे तशीच पट्टी ठेवून शिलाई टीप मारून घ्यायची आहे आणि ही पट्टी पलटून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण जसा गळ्याला गोट लावतो त्या पद्धतीने फुगीर भाग करून खाचीतून शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपली हुक्कपट्टी दिसणार आहे. तर आता हा पुढचा भाग पलटून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडला आतल्या साईडला ही पट्टी अर्धा दुमडून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आणखीन एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर आता आपली हुक्कपट्टी लावून झालेली आहे. आता आपण हुक्कपट्टी लावून घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला उलट्या भागावरून ही 2 इंचाची पट्टी लावायची आहे. हुक्कपट्टीसाठी आपण सरळ भागावरून लावली होती, पण लुक्कपट्टीसाठी आपल्याला उलट्या साईडहून लावायची आहे. हे पहा, अशा प्रकारे ते एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे आणि ही पट्टी आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि मग हा भाग सरळ करून घ्यायचा आहे आणि ही पट्टी अर्धा इंच दुमडून त्याच्यावर नख मारून घ्यायचा आहे. तुम्ही नवीन असाल तर त्याच्यावर एक शिलाई टीपसुद्धा मारून घेऊ शकता. आणि ही पुन्हा त्या ब्लाऊजच्या भागावरती पलटायची आहे आणि खालच्या साईडला लॉक होण्यासाठी एक लहान छोटीशी शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला मी एक लुक करून दाखवते कशा प्रकारे करताय पहा. हे पहा, अशा प्रकारे आपण लुक केलेलं आहे. असेच आपण 5 लुक करून घेणार आहोत. फक्त आपल्याला प्रत्येक लुकच्या मध्ये 1.5-1.5 इंचाचंच फक्त अंतर सोडायचं आहे, जास्त सोडायचं नाही. आणि अशा प्रकारे ही लुकपट्टी आपण पूर्ण तयार करून घेणार आहोत.
आता हुक्क लुक्क पट्टी तयार करून झाल्यानंतर आपल्याला पुढच्या भागाला कमरेच्या साईडला पट्टी लावून घ्यायची आहे. त्यासाठी 1 इंचाची पट्टी मी घेतलेली आहे, हे पहा. तर ही पट्टी आपल्याला अर्धा इंच दुमडून घ्यायची आहे आणि इथे लावायची आहे, कारण आपण हुक्क लुक्क पट्टी दुमडलेली नाही, त्यामुळे इथे दुमडून घेऊन ह्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे आणि एक पाव इंच अंतर सोडून एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे. टीप मारून झाल्यानंतर ही पट्टी अशी उघडायची आहे आणि ती आतल्या साईडला घालवायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला किनार टीप मारून घ्यायची आहे. आता ब्लाऊज आपल्याला उलटा करायचा आहे आणि ही पट्टी अर्धा इंच दुमडून घ्यायची आहे आणि ती ब्लाऊजवरती ठेवून आणखीन एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता आपण दोन्हीही पुढच्या भागाला कमरेची पट्टी लावून घेतलेली आहे आणि टक्स देखील पाहू शकता तुम्ही आपला किती छान आलेला आहे आणि आपण गळ्याला पायपिंग देखील करून घेतलेला आहे. आता आपण बाही जोडून घेऊया. तर आता बाही जोडताना आपल्याला अस्तरची बाही आहे ती समोरासमोर अगदी व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आहे. जे आपण कट्स मारलेले आहे ते समोरासमोर येतील अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. त्याच्यावरती आपल्याला साडीतली बाही उलट्या बाजूने आपल्याकडे उलटी येईल अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि खालच्या साईडला आपल्याला एक पाव इंच अंतर सोडून शिलाई टीप मारून घ्यायची आहे आणि शिलाई टीप मारून झाल्यानंतर आपल्याला बाही उघडायची आहे आणि बाही उघडल्यानंतर अस्तरच्या आणि बाहीच्या मधोमध आपल्याला एक दाब टीप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर पुन्हा बाही आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि बाहीला पूर्ण बाजूने आपल्याला शिलाई टीप मारायची आहे. आता आपले दोन्हीही बाही जोडून तयार झालेले आहेत. आता आपण बाही ब्लाऊजला अटॅच करणार आहोत. तर आपला पाठीचा भाग देखील तयार केलेला आहे. तर पाठीमागच्या भागाला डिझाईन कशी केलेली आहे जर तुम्हाला पाहायचं असेल तर त्याचा देखील व्हिडिओ येणार आहे. त्या व्हिडिओमध्ये ही डिझाईन कशी केली आहे तुम्ही पाहू शकता. तर आता आपण पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग हे शोल्डर जोडून घेऊया. तर शोल्डर जोडून झाल्यानंतर आता आपल्याला बाही अटॅच करायची आहे. बाही अटॅच करण्याच्या अगोदर आपण बाही एकमेकावरती ठेवून दोन्हीही बाही समान आहेत का ते पाहून घ्यायचं आहे. जर कुठे तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तर ते कट करून घ्यायचं आहे आणि मग आपण ब्लाऊजला बाही जोडणार आहोत. तर बाही ब्लाऊजच्या सेंटरला ठेवून घ्यायची आहे आणि सेंटरपासूनच आपल्याला शिलाई टीप मारायची आहे. पहिला ह्या साईडला आपण शिलाई टीप मारून घेणार आहोत आणि नंतर त्या साईडला देखील आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे जर बाही लावलं तर तुमची बाही कमी जास्त पडणार नाही किंवा ब्लाऊज घातल्यानंतर बाहीमध्ये ताणल्यासारखं वगैरे काही होणार नाही, कारण आपलं सेंटरला सेंटर आल्यामुळे. जर तुम्ही सुरुवातीपासून जर बाही लावायला सुरू केला तर तो सेंटर मागे पुढं होतो, त्यामुळे बाही अंगात घातल्यानंतर व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही बाही लावा.
आता ब्लाऊजला बाही अटॅच करून झालेले आहे. आता आपण फिटिंग करूया. फिटिंग करण्यासाठी पाठीच्या भागावरती आपण पुढचा भाग अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि दोन्हीही साईडला एक एक मोठी शिलाई टीप मारून घ्यायची आहे. हे पहा, तर मी ह्याही साईडला आणि ह्याही साईडला एक एक शिलाई टीप मारून घेते. तर ब्लाऊजला फिटिंग कसं करायचं हे आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथं सविस्तर पद्धतीने नाही दाखवलं. पण दोन्ही साईडला मोठी शिलाई टीप मारून झाल्यानंतर आपल्याला दंडघेराजवळ दंडघेराची, छातीजवळ छातीची आणि कमरेच्या ठिकाणी कमरेचे माप टाकून घ्यायचं आहे आणि तिथे आपल्याला अशी सरळ शिलाई टीप मारायची आहे आणि त्याला लागून आपण आणि दोन दोन शिलाई टिपा मारून घ्यायचे आहेत.
आणि आपण हे अशा प्रकारचे नॉट बनवून घेतलेलं आहेत. हे पहा, हे आता आपण ब्लाऊजला अटॅच करूया. तर हे पहा, अशा प्रकारे आपलं सुंदर असं ब्लाऊज शिवून तयार झालेलं आहे. तर पाठीमागे ही अशी डिझाईन केलेली आहे, हे पहा, आणि ते एक पॅच लावलेला आहे आणि आपण अशा प्रकारे नॉट बनवलेले आहेत. हे पहा, नॉटला क्लॉथचेच लटकन बनवलेले आहेत फॅब्रिकचे. तर किती छान दिसत आहे पहा ब्लाऊज.
हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.